Shri Swami Samarth. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पूजेच्या वेळी वापरल्या जाणाऱ्या दिव्याचे वातीचे महत्त्व. पूजेच्या वेळी दिवा लावणे ही देखील एक आवश्यक प्रक्रिया आहे. त्याशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. हिंदू धर्मात दिव्याला ज्ञानाचे प्रतीक मानले जाते. अनेक वेळा दिव्याची जळलेली वात पेटवल्यानंतर त्याचे काय करावे हे समजत नाही आणि लोक ती इकडे तिकडे फेकून देतात, पण असे करणे अजिबात शुभ मानले जात नाही. दिवा लावल्यानंतर उरलेली वात फेकून देण्याऐवजी तुम्ही ती गोळा करू शकता. लक्षात ठेवा की पेटलेली वात नेहमी पवित्र ठिकाणी ठेवावी. एका भांड्यात गोळा केलेले विक्स तुम्ही पूजा कक्षातच ठेवू शकता. असे तुम्हाला सलग दहा दिवस करायचे आहे आणि अकराव्या दिवशी कापूर आणि चार लवंगा एकत्र करून या सर्व वातींना जाळून टाकायचे आहे. यानंतर त्याचा धूर घरभर पसरवा आणि घराच्या छतावर दिवा ठेवा. असे केल्याने तुम्ही नकारात्मक ऊर्जेपासून मुक्त होऊ शकता. आपण राख देखील वापरू शकता. तर हा उपाय उरलेल्या वातीने केल्यावर तुम्ही त्याची राख देखील वापरू शकता. या राखेचा तिलक लावल्यास दृष्टीदोष दूर होण्यास मदत होते. दुसरीकडे जर घरातील कोणत्याही लहान मुलाला वाईट नजर लागली असेल तर त्यासाठी वातीची उरलेली राख सात वेळा मुलाच्या डोक्यावरून पायापर्यंत फिरवावी आणि नंतर ती झाडाला टाकावी. दोष दिला जाणार नाही. हा दोष टाळण्यासाठी तुम्ही नदी, तलाव इत्यादी स्वच्छ वाहणाऱ्या पाण्याच्या स्रोतामध्ये पूजा करताना प्रज्वलित वात विसर्जित करू शकता. जर तुम्हाला हे करणे शक्य नसेल तर अशा परिस्थितीत तुम्ही पूजेमध्ये वापरण्यात येणारी वात मातीत पुरून टाकू शकता. यामुळे वात फेकल्याबद्दल तुम्हाला दोषी वाटणार नाही. तर हे होते महत्त्वाचे उपाय. तर प्रत्येक घरातील स्त्रीने हे नक्की लक्षात ठेवा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.